नमस्कार मंडळी, सिंपल मेजवानी मराठीमध्ये आज आपण दुधी भोपळ्याचं मस्त खमंग आणि चटकदार असं थालीपीठ करणार आहोत. लहान मुलं दुधी खात नाही किंवा दुधी खाण्यासाठी खूप नखरे करतात, त्यावेळेस अशा पद्धतीचं थालीपीठ तुम्ही त्यांना करून देऊ शकता. सकाळच्या नाश्त्यासाठी किंवा टिफिनमध्ये किंवा रात्रीच्या जेवणासाठी सुद्धा तुम्ही हे थालीपीठ बनवू शकता. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. थालीपीठ करण्यासाठी इथे मी एक पाव दुधी भोपळा घेतला आहे. भोपळा स्वच्छ धुवून घेतला आहे. आता हा भोपळा कोवळा असल्यामुळे याची साल वगैरे मी काहीही काढ न काढता हा भोपळा इथे किसून घेणार आहे. तर बघा, भोपळा किसून घेतलेला आहे. आता आपण थालीपीठासाठी मस्त असं वाटण करूया. त्यासाठी सहा ते सात हिरवी मिरची, आठ ते दहा लसूण पाकळ्या आणि अर्धा इंच आले मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकलं आहे. अर्धा चमचा जिरे, एक चमचा धने आणि मिक्सरवरती आता याचं वाटण तयार करूया. तर बघा, आले, लसूण, हिरवी मिरची, धने जिऱ्याचं अशा पद्धतीचं वाटण इथे मी करून घेतलेलं आहे. आता या दुधी भोपळ्याच्या किसामध्ये दोन चमचे दही, एक चिमूटभर हिंग आणि चवीनुसार मीठ. आपण जे आले, लसूण, हिरवी मिरचीचं वाटण केलं आहे ते वाटण यामध्ये टाकूया. एक चमचा बडीसोप, बडीसोपमुळे खूप मस्त अशी चव येते थालीपीठाला. अर्धा चमचा ओवा, ओवा हातावरती अशा पद्धतीने चोळून घालायचा आहे, म्हणजे याची मस्त अशी चव थालीपीठामध्ये उतरते. एक चमचा पांढरे तीळ, अर्धा चमचा धनेपूड. थालीपीठ करण्यासाठी मी एक वाटी गव्हाचं पीठ घेतलं आहे, अर्धी वाटी ज्वारीचं पीठ आणि पाव वाटी डाळीचं पीठ म्हणजे बेसन. हे सगळे पीठ मी एकाच वाटीने घेतलेले आहेत. आता याच्यामध्ये एक पळी तेल घालूया आणि बारीक चिरलेली कोथिंबीर आणि यामध्ये पाणी वगैरे काहीही न टाकता दुधीमध्येच आपल्याला सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. दुधीच्या किसामध्ये भरपूर असं पाणी आहे, शिवाय आपण यामध्ये दहीसुद्धा घातलेलं आहे, तर त्यामध्येच हे पीठ व्यवस्थित असं भिजवलं जाते. बघा, यामध्ये पाणी वगैरे काहीही टाकलेलं नाही आणि अशा पद्धतीचं सगळं पीठ इथे मळून घेतलेलं आहे. सगळं मिश्रण जे आहे ते व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि आपल्या दुधीच्या किसामध्ये जेवढं बसेल तेवढंच पीठ यामध्ये घातलेलं आहे. तर आता थालीपीठाचं पीठ इथे तयार आहे. थालीपीठ करण्यासाठी पोळपाटावरती एक सुती कापड ओला करून टाकायचं आहे. कापड शक्यतो सुतीच घ्यायचं आहे. आता ओला केलेल्या कापडालासुद्धा थोडंसं पाणी लावायचं आहे, जेणेकरून थालीपीठ या कापडाचं लवकर निघेल. थालीपीठाचा मध्यम आकाराचा गोळा घेऊन याचं थालीपीठ थापून घ्यायचं आहे. थालीपीठ थापण्यासाठी हातालासुद्धा थोडंसं पाणी लावून घ्या आणि सगळीकडून एकसारखं असं हे थालीपीठ थापून घ्यायचं आहे. कुठे जाड कुठे पातळ असं नाही. थालीपीठ थापताना खूप जास्त पातळही नाही आणि खूप जास्त जाडही नाही, अशा पद्धतीचं थापून घ्यायचं आहे. थालीपीठ थापून झालं की याला मधामध्ये असे छिद्र करून घ्यायचे आहे.
आणि आता या थालीपीठावरती थोडेसे पांढरे तीळ भुरभुरून घेऊया. तीळ टाकल्यानंतर थोडेसे हाताने प्रेस करायचे आहेत, म्हणजे ते निघले नाही पाहिजे. थालीपीठ शेकण्यासाठी गॅसवरती तवा गरम करून घेतला आहे. तव्यावरती थोडंसं तेल टाकायचं आणि हे तेल सगळ्या तव्याला लावून घ्यायचं, म्हणजे आपलं थालीपीठ तव्याला चिकटणार नाही. आणि आता हे थालीपीठ अशा पद्धतीने तव्यावरती टाकायचं आहे. कापड अलगद उचलून घ्यायचा, थालीपीठाची बाजू तव्यावर टाकायची, वरतून थोडंसं पाणी टाकून हलकंसं प्रेस करून घ्यायचं आणि कापड काढून घ्यायचा. बघा, सहज असं हे थालीपीठ या कापडाचं निघते. आता आपण मधामध्ये जी छिद्र केलेली आहे त्यामध्ये थोडं थोडं तेल टाकायचं आहे. थालीपीठाच्या कडेने सुद्धा थोडंसं तेल टाकायचं आहे आणि मीडियम गॅसवरती हे थालीपीठ अशा पद्धतीने कोरडं वरतून कोरडं झालं की नंतर पलटून घ्यायचं आहे. थालीपीठ शेकताना गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आहे आणि मीडियम फ्लेमवर अलट पलट करून मस्त खरपूस आणि खमंग असं हे थालीपीठ शेकून घ्यायचं आहे. तर बघा, अलट पलट करून मस्त खमंग असं हे थालीपीठ इथे शेकून घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकता थालीपीठ खूपच मस्त असं खरपूस झालेलं आहे. तर आता हे थालीपीठ काढून घेऊया आणि अशाच पद्धतीने बाकीचे सगळे थालीपीठ आपल्याला करून घ्यायचे आहेत. फक्त एक लक्षात ठेवा, थालीपीठ तव्यावरती टाकलं की वरून कापडावरती थोडंसं पाणी टाकून हलकंसं प्रेस करून घ्या, म्हणजे कापड जो आहे तो थालीपीठाचा लवकर निघतो. छिद्रामध्ये थोडं थोडं तेल टाकून थालीपीठ करायचं आहे. वरची बाजू कोरडी झाली की नंतर थालीपीठ पलटून घ्यायचं आहे आणि अशा पद्धतीने अलट पलट करून मीडियम गॅसवरती मस्त खरपूस अशी थालीपीठं शेकून घ्यायची आहेत. तर इथे तयार आहेत आपली दुधी भोपळ्याची मस्त खमंग चटकदार आणि खरपूस अशी थालीपीठं. चवीला मस्त अप्रतिम लागतात. आवळीच्या चटणीसोबत, लोणच्यासोबत, दह्यासोबत ही थालीपीठ तुम्ही सर्व करू शकता. ज्यांना दुधी आवडत नाही ते सुद्धा हे थालीपीठ आवडीने खातील. तर तुम्हाला आजची ही रेसिपी कशी वाटली हे कमेंट्समध्ये मला नक्की सांगा. रेसिपी आवडल्यास लाईक आणि शेअर नक्की करा. भेटूया पुन्हा एका नवीन रेसिपीसोबत.